नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद. नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे. नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे. नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद. नगरपंचायत प्रशासन मुर्दाबाद. पाणी द्या, पाणी द्या. नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे. नांदगाव शहराला नियमित. सर, तुम्ही स्वतः आणि यांची यांना किमान एक महिना तरी दिवसा यांचा जाण्याला होता, किमान एक महिना तरी. हा महिनाच आम्हाला आवश्यक आहे. जून जुलै पाऊस आल्यावर आम्ही तुम्हाला पाणीच मागत नाही. बाराही महिने गोवारीपुरा, टेकरीपुरा, बाराही महिने विहिरीवरून पाणी भरतो.
आमच्याकडे तर काहीच पाणी नाही.
बोल दे नंतर. विचार करावा, एक दिवस झालेल्या पाणी पुरवठ्यातून आठ दिवस पाणी साठा ठेवणे शक्य आहे का? लोखंडे साहेब, सांगा तुम्ही, आठ दिवस पाणी साठवून ठेवणे शक्य आहे का? दोनशे रुपये मजुरी करणाऱ्या महिलाच्या घरात नाही ठेवू शकत तर तुम्ही तरी ठेवू शकता का नोकरीवाले लोक? मग काय अडचण आहे?